स्नेहालय फौंडेशन सांगलीच्या वतीनं प्रतिवर्षीप्रमाणे यावर्षीही महापालिका क्षेत्रातील सर्व आश्रमातील मुलींना दिवाळी किटचं वाटप करण्यात आलं. यामध्ये भगिनी निवेदिता यशवंतनगर, पाठक आश्रम मिरज, शासकीय आश्रम मिरज, महिला बेघर निवारा केंद्र मिरज, दादू काका भिडे निरीक्षण गृह पुष्पराज चौक, वेलणकर आश्रम सांगली अशा एकूण 200 मुली आणि महिलांना त्यांच्या रोज लागणाऱ्या गरजेच्या 20 वस्तूंचे किट दिवाळीनिमित्त देण्यात आले. यासाठी समाजातील दानशूर व्यक्तींचं सहकार्य लाभलं. गेले 7 वर्ष अनाथ आश्रमामधील मुलींना हे किट दिलं जातं. कोरोना परिस्थितीतही स्नेहालय फाउंडेशनचे अध्यक्ष Dhananjay Arwade यांनी हा उपक्रम सुरू ठेवून अनाथांचा दिवाळीचा आनंद द्विगुणित केला. त्यांच्या या उपक्रमाबद्दल आश्रमातील मुलींनी आणि व्यवस्थापिकांनी स्नेहालयचे आभार मानले. यावेळी Sonali Arwade, advocate M. M. Dubey, Yogini Shah, Rani Yadav आणि स्नेहालयचे सर्व सदस्य उपस्थित होते.